सर्वांना माझा नमस्कार. मी sarita स्वागत करते yogsarita या तुमच्या आवडत्या योगा चॅनेलवर. अनेकांना आपलं वजन कमी करायचं असतं, परंतु उभं राहून बसून व्यायाम करणं त्यांना मान्य नसतं. त्यांना थकवा येतो, कंटाळा येतो. पण आज मी तुमच्यासाठी एक खास योगा सेशन घेऊन आलेले आहे की ज्याच्यामध्ये तुमचं झोपल्या झोपल्या वजन कमी होणार आहे. होय, मॅटवर किंवा बेडवर कुठेही झोपून ही योगासनं करायची आहे. त्यामुळे तुमचं वजन नक्कीच कमी होईल आणि तुम्हाला जास्त थकवाही जाणवणार नाही. तसेच वजन कमी करण्यासाठी आणखी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. तर आता आपण छान शयन स्थितीमध्ये आलेलो आहोत आणि आपण सुरुवात करणार आहोत झोपूनच वजन कमी करण्यासाठी. सर्वप्रथम शरीर गरम होणं गरजेचं आहे, त्यासाठी आपण छान शरीराला स्ट्रेच करायचं आहे. दोन्ही हात वर, हात गुंफलेले आणि छान जेवढं जमेल तेवढं ताणून द्यायचं आहे. वरती हात, खाली पाय ताणायचे. पुन्हा शरीर सैल करा, पुन्हा एकदा ताणा. श्वास घेत श्वास सोडत शरीर सैल करा. पुन्हा एकदा श्वास घेत शरीर ताणा आणि श्वास सोडत शरीर सैल करा. खूप छान. त्यानंतर हात खाली करायचे आहेत. त्यानंतर दोन्ही पाय या पद्धतीने बैठकीजवळ घ्यायचे आहेत. पुन्हा खाली करायचे आहेत. परत एकदा करूया. पुन्हा खाली, पुन्हा एकदा करूया. या पद्धतीने केल्याने शरीर exercise किंवा योगासन या सर्व गोष्टींसाठी छान तयार होतं आणि झोपल्या झोपल्या असे exercise करायला छान वाटतं. खूप छान. सुरुवातीला आपण छान सायकलिंग करणार आहोत. दोन्ही हात डोक्याच्या वर घेऊन याप्रमाणे घडी घालायची आहे आणि त्यानंतर दोन्ही पाय या पद्धतीने उचलून जवळ आणायचे आहेत आणि छान या पद्धतीने सायकलिंग करायचे आहे. बघा, व्यवस्थित लक्ष द्या आणि आता माझ्या बरोबर सुरुवात करा. या पद्धतीने छान मांड्यांना ट्विस्ट केल्याने मांडी, कंबर येथील स्नायू ताणले जातात आणि तेथील चरबी कमी होण्यास मदत होते. हळूहळू सुरुवात करून आपण नंतर तुम्हाला शक्य होईल तेवढं वाढवायचं आहे या पद्धतीने आणि जमेल तेवढं फास्ट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. छान झोपून आपण सायकल चालवत आहोत या पद्धतीने. तुमच्या मांड्या थोड्या थोड्या दुखत असतील पण असू दे, त्यांना ताण येऊ दे, त्यामुळेच तर चरबी वितळण्यास मदत होईल. बघा, पोटावर देखील ताण येत आहे. छान या पद्धतीने तुम्ही अंक सुद्धा देऊन मोजू शकता आणि हे पंचवीस ते पन्नास पर्यंत करू शकता. रिलॅक्स, हळू आणि हळूच पाय या पद्धतीने जमिनीला ठेवायचे आहेत, हात खाली. आता आपण या स्थितीत ब्रिज पोज करणार आहोत. दोन्ही पाय बैठकीजवळ, हात मॅटवर. श्वास घेत आपल्याला पाठ आणि कंबर वर, वर उचलायचे आहे या पद्धतीने आणि श्वास सोडत खाली घ्यायचे आहे. असं आपल्याला दहा वेळा करायचं आहे. बघा, एक, दोन, श्वास घ्या, सोडा, एक, दोन. ब्रिज पोजचे खूप छान फायदे होतात. पोट, कंबर, पाठीवर ताण मिळतो आणि स्नायू तेथील लवचिक होतात. त्याच पद्धतीने पचनशक्ती सुधारते, त्यामुळे ऑफकोर्स वेट कमी होण्यास मदत होते. वर, पुन्हा खाली यायचं आहे. श्वास घेत वर खाली. त्यानंतर सवय झाल्यावर मग मात्र आपल्याला ब्रिज पोज होल्ड करायचे आहे. ती या पद्धतीने दहा second hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. खाली श्वास सोडत रिलॅक्स, दोन्ही पाय खाली. आता आपण करणार आहोत पवन मुक्तासन. खूप महत्वाचं आसन. बघा, दोन्ही मांड्या या पद्धतीने पोटावर घ्यायच्या आहेत. दोन्ही हातांची पायांना मिठी आणि हनुवटी जास्तीत जास्त गुडघ्याजवळ आणायची या पद्धतीने.
आणि खाली, पुन्हा पाय या पद्धतीने खाली. पवन मुक्तासनामुळे पचनशक्ती सुधारण्यास मदत होते. आपण करून बघूया. चला माझ्यासोबत तुम्हाला करायचं आहे. श्वास घेत दोन्ही मांड्या या पद्धतीने पोटाजवळ, त्यानंतर दोन्ही हात श्वास सोडत पायांना मिठी मारायची आहे आणि पुन्हा एकदा श्वास घेत गुडघे हनुवटीजवळ या पद्धतीने होल्ड. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. श्वास सोडत खाली यायचं आहे आणि पाय सरळ. पवन मुक्तासनामुळे पोटातील गॅसेस, अपचन याचा त्रास कमी होतो. आपल्या पोटामध्ये खूप जास्त गॅस झाला असेल तर तो देखील मोकळा होतो. पुन्हा एकदा माझ्यासोबत करूया. बघा, श्वास घेत मांड्या पोटाजवळ, दोन्ही हातांची या पद्धतीने पायांना मिठी, हनुवटी गुडघ्याजवळ. Hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. श्वास सोडत डोकं खाली, दोन्ही हात बाजूला आणि पाय सरळ. रिलॅक्स. आता आपण उत्तान पादासनाचे पाच राऊंड करणार आहोत. त्यासाठी हे बघा, दोन्ही हात या पद्धतीने हिप्स खाली, थोडेसे हिप्स खाली नेण्याचा प्रयत्न करा. या पद्धतीने ठेवायचे आहेत. त्यानंतर श्वास घेत पाय नव्वद अंशामध्ये वर उचलायचे आहेत या पद्धतीने. शक्य होईल तेवढे वर उचला आणि वर ताणायचा आहे, होल्ड करायचा आहे. तुम्हाला जमेल त्या तेवढ्या वेळ या पद्धतीने. पुन्हा श्वास सोडत खाली, पुन्हा एकदा श्वास घेत वर, होल्ड, पुन्हा श्वास सोडत खाली. बघा, तुमच्या पोटावर, पाठीवर सगळीकडे खूप ताण जाणवतोय. होल्ड, पुन्हा खाली, मांड्यांना, त्यामुळे तेथील फॅट कमी होतंय. सरावाने आपण पुन्हा आणखी पुढे दहा वेळा वाढवू शकतो या पद्धतीने. त्यानंतर रिलॅक्स. झोपूनच आपण छान आसनं केलेली आहेत. आता आपण थोडीशी विश्रांती घेणार आहोत. त्यासाठी दोन्ही पाय जवळ या पद्धतीने आणि दोन्ही गुडघे आहेत ते असे बाजूला करायचे आहेत. हे तळवे जुळवून घ्यायचे आहेत पायाचे, हात खाली आणि छान डोळे बंद करायचे आहेत आणि रिलॅक्स राहायचं आहे. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. जर बघा या ठिकाणी जांघांना इथे ताण जाणवतो. जर मांड्या जास्त दुखत असतील तर तुम्ही या दोन्ही बाजूला उशा ठेवू शकता. छान श्वास घ्या आणि सोडा. झोपूनच आपण छान वजन कमी करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी आपण छान वेगवेगळी योगासनं केलेली आहेत. खूप छान वाटतंय. जिथे कुठे ताण जाणवत असेल तिथे मनाने लक्ष द्या आणि शांत होण्याचा प्रयत्न करा. खूप छान. आपण आता पुन्हा सरळ होऊया. दोन्ही पाय या पद्धतीने जवळ आणि पाय सरळ. सो आज आपण झोपूनच छान अशी योगासनं केलेली आहेत. हे दहा मिनिटाचं योगा सेशन तुम्ही रोज केलं, अगदी झोपल्या झोपल्या बेडवर, मॅटवर, तुम्हाला जमेल तिथे करा, पण बघा सातत्य ठेवणं महत्त्वपूर्ण आहे. म्हणून रोज तुम्ही हे योगा सेशन केलं तर शंभर टक्के तुमचं वजन कमी होईल. आणि वजन कमी करणं म्हणजे फक्त शरीराची चरबी कमी करणं नाही, तर आतून देखील आपण हलका आणि स्वच्छ झालं पाहिजे. म्हणून तुम्ही छान रोज चांगले चांगले ताजे फ्रेश फ्रूट खा आणि तेलकट तुपकट खाणं टाळा. बाहेरचं जंक फूड खाणं जवळजवळ बंद करा. बघा तुमचं वजन कमी होण्यास नक्की मदत होईल. तुम्हाला काय अनुभव आले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्सना, नातेवाईकांना, त्यांचं देखील वजन कमी होईल. आणि चॅनलवर नवीन असाल तर subscribe for my channel and press bell icon माझ्या पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.